मी आपल्यासाठी आणलेली आहे अशा प्रकारची नाईटी जे तुम्ही पाहताय, आपल्याला नेककडे जो तो स्ट्रेचेबल कॉन्सेप्ट दिलेला आहे. एम्ब्रॉयडरी कॉन्सेप्टमध्येही तुम्हाला व्हरायटी आपल्याकडे इथे मिळणार आहे. पॉकेट कॉन्सेप्टमध्ये जो तुम्हाला डिझायनर पीस दिलेला आहे एम्ब्रॉयडरीच्या सोबत आपल्याला इथे पाहू शकता. स्ट्रेचेबल कॉन्सेप्टमध्ये जो तुम्हाला डिझायनर पीस दिलेला आहे सोबत इथे तुम्ही पाहू शकता डिफरंट कॅटेगरीचा जो तुम्हाला कॉन्सेप्ट इथे मिळतोय. इनर कॉन्सेप्ट तुम्ही पाहताय सॅटिनमध्ये जो तुम्हाला असं इनर कॉन्सेप्टमध्ये व्हरायटी दिलेला आहे आणि त्याच्यावरती जे आउटर कोटी तुम्हाला कॉन्सेप्ट दिलेला आहे हे थोडंसं वेस्टर्न नाईटीजमध्ये जो आपल्याला कॉम्बिनेशन मिळणार आहे. नमस्कार मित्रमंडळी, कसे आहात आपण? मी अगदी बरी आहे आणि परत एकदा आपलं स्वागत करते आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजची जी व्हरायटी आहे ना, सर्वात प्रथम मी असली व्हरायटी आपल्यासाठी आणलेली आहे कारण का काही जे असे लेडीज असतात जे स्वतःहून घरी बसून बिझनेस सुरुवात करायचा विचार करतात, पण सुरुवात कुठून करायची, सुरुवात कुठला कलेक्शन आपण ठेवायचा म्हणून सर्वात जास्त मोठा प्रश्न त्यांच्या मनामध्ये फिरलेला असतो. तर चला मी तुमच्यासाठी आज तीही डाऊट, तुमची शंका काय ते कंप्लीट करून देते. तर मित्रांनो, सुरुवात करायचं आहे नाईटीजमध्ये जो तुम्ही सुरुवात करू शकता, डेली वेअरच्या साड्यांमध्ये तुम्ही सुरुवात करू शकता, डेली वेअरच्या कुर्तीजमध्ये जो तुम्ही सुरुवात करू शकता. जेव्हा तुमचा वाटेल की बाबा आता माझा बिझनेस सेट झालेला आहे, त्याच्यानंतर जर तुम्ही त्याच्या पुढे पाऊल टाकू शकता. विदिन तुम्हाला स्टार्टिंग जर तुम्ही करायचं असेल तर 20,000 रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून तुम्ही करू शकता. काही जण असे म्हणतात आता मी 5,000 पासून 10,000 पासून का नाही सुरू करत आहे? तर मित्रांनो 5-6 हजार पासून तर तुम्ही चालू करणार, पण कलेक्शन कसे येणार तुमच्याकडे? तर डायरेक्ट जर तुम्ही आमच्याशी मॅन्युफॅक्चरशी किंवा होलसेलशी जेव्हा डील करता ना, तेव्हा तुम्हाला बंच वाईज म्हणजे बल्क क्वांटिटीमध्ये तुम्हाला पर्चेसिंग करावं लागेल. 2-4 सेटमध्ये तुमचा 5,000 वेस्ट होईल, मग तुमच्याकडे कलेक्शन काय राहणार? कस्टमर जेव्हा आपण डिमांड करतो ना, कलेक्शन दाखवा म्हणतात आणि काही व्हरायटी दाखवा म्हणतात. जेव्हा ऑफकोर्स तुम्ही पण जेव्हा कस्टमर असाल, जेव्हा तुम्ही पण स्वतःसाठी कपडे घ्यायला जाणार, तेव्हा एक ड्रेस बघण्यासाठी तुम्ही 10-12 ड्रेसेस ओपन करतात, हो की नाही? हे आपल्या बायकांची चॉईसेस आहे. तर तशीही कस्टमर सुद्धा आपल्याकडे येतील ना, एक ड्रेस सिलेक्शन करण्यासाठी 10-12 पीस तर ते नक्कीच ओपन करतील, पण ते 10-12 पीस ठेवण्यासाठी तर तुमच्याकडे कलेक्शन पाहिजे की नको? हे सगळ्या कलेक्शन ठेवायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल की विदिन तुम्हाला एक 15,000 20,000च्या वरती तुम्हाला अमाऊंट लावणं फार गरजेचं आहे. कारण की हे अमाऊंट लावला समजून घ्या, तुम्ही ही सगळ्या मिक्सिंगमध्ये कलेक्शन घेऊ शकता. जसे की थोडं नाईटी, थोडं कुर्ती, थोडं कुर्तीज, थोडं मध्ये आपलं जे आहे ते साडीज वगैरे सगळ्या मिक्सिंग घेऊन मध्ये तुम्ही करू शकता आणि तुमच्याकडे अफोर्डेबल कलेक्शन पण राहणार, अफोर्डेबल प्राइस तुम्ही परचेस करणार आणि कस्टमर्स नाही तुम्ही चांगला मार्जिन लावून जो आहे तुम्ही सेल करू शकता, हो की नाही? तर हे आयडिया तुम्ही नक्कीच आपल्या बिझनेसमध्ये नक्कीच घ्या, कारण की आपल्याला जे बजेट, आपल्याला एक बजेट ठरवा, एक 20,000 ते 30,000 तुमचा बजेट ठरवा आणि त्याच्यानंतरही तुम्ही तुमचा बिझनेस करायचा विचार करा. जेव्हा तुम्ही 5-6 हजारनी बिझनेस करता ना, तर त्या वखत लॉसची कॅपॅसिटी जास्त असते, कारण की कलेक्शनच नसणार आणि कस्टमर्स काय आवडी निवडी करून तुमच्याकडे परचेस करणार, हो की नाही? तर हे गोष्ट लक्षात ठेवा. तर चला कलेक्शनकडे आपण वळूयात. सर्वप्रथम मी आपल्यासाठी आणलेली आहे अशा प्रकारची नाईटी जे तुम्ही पाहताय, आपल्याला नेककडे जो तो स्ट्रेचेबल कॉन्सेप्ट दिलेला आहे, सोबत तुम्ही पाहू शकता फ्री साईजचा कॉन्सेप्ट तुम्हाला मिळालेला आहे. त्या व्यतिरिक्त बटनच्या कॉन्सेप्टमध्ये पाहिजे असेल, बटनच्या कॉन्सेप्टमध्ये जो आहे तुम्हाला इथे व्हरायटी भेटणार आहे. पाहू शकता किती सुंदर डिझायनर पीस दिलेले आहे. साईजची जर मी गोष्ट करू, फ्री साईजेस तुम्हाला इथे मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त जर एम्ब्रॉयडरी कॉन्सेप्टमध्ये पाहिजे, पाहू शकता एम्ब्रॉयडरी कॉन्सेप्टमध्येही तुम्हाला व्हरायटी आपल्याकडे इथे मिळणार आहे. पॉकेट कॉन्सेप्टमध्ये जो तुम्हाला डिझायनर पीस दिलेला आहे एम्ब्रॉयडरीच्या सोबत आपल्याला इथे पाहू शकता. हे जे तुम्हाला रिअल मिरर वर्क वाटत असेल पण रिअल मिरर वर्क नाहीये, हे ऍक्च्युली फॉईल मिरर वर्क आहे बरं का. तर त्या व्यतिरिक्त अजून कलेक्शन मी तुमच्यासाठी आणलेले आहे, हे कलेक्शन तुम्ही पाहू शकता.
ह्या कॉन्सेप्टमध्ये स्ट्रेचेबल कॉन्सेप्टमध्ये जो तुम्हाला डिझायनर पीस दिलेला आहे. सोबत इथे तुम्ही पाहू शकता डिफरंट कॅटेगरीचा जो तुम्हाला कॉन्सेप्ट इथे मिळतोय. सोबत मित्रांनो कलेक्शनची जर मी गोष्ट करतो, आपल्याकडे 101 कलेक्शन इथे आपल्याला मिळणार आहे, जेणेकरून आपण तुम्हाला वन बाय वन कलेक्शन दाखवून देतो. तर काही कलेक्शन तुम्ही पाहू शकता, हे थोडा फॅन्सी कलेक्शन मध्ये येणार आहे, हे पाहू शकता. नाईटी तर खूप सुंदर आहे आणि पॅकेजिंग सुद्धा तुम्हाला सुंदर मिळणार आहे. कॉटनमध्ये सर्वात हेवी डिमांड जास्त आहे. कॉटनमध्ये तुम्हाला माहीतच असेल ना की कॉटनच्या मध्ये तुम्हाला सध्याला कशाला आहे, उन्हाळी सीझनमध्ये सर्वात जास्त हेवी मागणीला जाणारी कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. इथे पाहू शकता तुम्हाला लेस बॉर्डरचा कॉन्सेप्ट दिसतोय, सोबत व्हाईट कलरच्या कॉम्बिनेशनचा कॉन्सेप्ट तुम्हाला दिसतोय. पॅकेजिंग असो तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पॅकेजिंग तुम्हाला मिळणार आहे. आणि कलेक्शनची जर मी गोष्ट करू तर हे पाहू शकता प्रिंटेड कॉन्सेप्टमध्ये नवीन कॉन्सेप्ट मी तुमच्यासाठी आणलेली आहे, पाहू शकता. हे अशा पद्धतीने तुम्हाला जो तो पॅकेजिंग दिला आहे. सेट वाईज कशा पद्धतीने राहणार आहे म्हटलं तर तुम्ही पाहू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला 3 पीसेस मिळतात, तेही डिफरंट डिफरंट कलर कॉम्बिनेशनमध्ये. डिझाईन तुम्हाला सेम मिळणार आहे, पण कलर जो आहे तुम्हाला चार्ट मिळून जाईल. नेक्स्ट कॉन्सेप्ट आहे, तुम्ही असे पाहू शकता होजिरी फॅब्रिकमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणखी एक नेक्स्ट म्हणलं तर हे सॅटिनमध्ये मिळणार आहे, डिझायनर पीसमध्ये. हे सुद्धा 3 पीसच्या कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला मिळतोय. सॅटिन फॅब्रिकमध्ये जर तुम्ही विचार करते अशा प्रकारची जो थोडंसं वेस्टर्न पॅटर्नमध्ये नाईटीज आहे, पाहू शकता. वेस्टर्न नाईटी कशा पद्धतीने असते, हे इनर असतं आतमध्ये. इनर कॉन्सेप्ट तुम्ही पाहताय सॅटिन मध्ये जो तुम्हाला असं इनर कॉन्सेप्टमध्ये व्हरायटी दिलेला आहे आणि त्याच्यावरती जे आउटर कोटी तुम्हाला कॉन्सेप्ट दिलेला आहे, हे थोडंसं वेस्टर्न नाईटीज मध्ये जो आपल्याला कॉम्बिनेशन मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त जर कलर कॉम्बिनेशनची मी गोष्ट करू तर तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये 3 कलर आणि 3चा चार्ट मिळतोय. अशी तर भरपूर व्हरायटीज आहेत मित्रांनो आपल्याकडे, पण वन बाय वन आपण कलेक्शन तो आहे ते एका व्हिडिओमध्ये एवढा सगळ्या प्रॉपरली आपण नाही दाखवू शकत. सगळ्या कलेक्शन पाहायचं असेल तर तुम्ही ऑन the spot इथे व्हिजिट करू शकता अजमेरा फॅशनला. कम्प्लीट ॲड्रेस आपण डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देऊ. कसे Surat स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती Surana 101 बिल्डिंग आहे. ग्राउंड फ्लोअरला आल्यावरती आपला अजमेरा फॅशन आणि 6व्या आणि 7व्या फ्लोअरला आपला अजमेरा फॅशन आहे. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला इथे एवढं लांब येणं नाही जमत असेल तर ऑनलाईन ऑर्डर जो तुम्ही इझिली देऊ शकता. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर आहे, Call करून संपूर्ण माहिती तुम्ही घेऊ शकता. ट्रान्सपोर्टेशन असो किंवा स्टॉक संदर्भात असो किंवा ऑनलाईन संदर्भात असो. तर कलेक्शन तर तुम्ही पाहिलंच असेल, कलेक्शन अजून पाहायचं असेल तर काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.